मोठे काय झाले?
हे गावाचा महिमा
जनार्दन अवतरले रामा.
म्हाळसा मातेचा महिमा जनार्दन अवतरले रामा.
या या जागेचा महिमा जनार्दन अवतरले रामा. या या जागेचा महिमा जनार्दन अवतरले रामा.
बाबा जाते गावी गेले
तेथे अनुष्ठान केले.
बाबा जाते गावी गेले तेथे अनुष्ठान मांडिले.
बाबा जाते गावी गेले तेथे अनुष्ठान बाबा जाते गावी गेले तेथे अनुष्ठान मांडिले.
मांडिले रामा. जातेगाव डोंगराचा महिमा
जनार्दन अवतरले रामा.
या जागेचा महिमा जनार्दन अवतरले रामा.
या या जागेचा महिमा जनार्दन अवतरले रामा. या या जागेचा महिमा जनार्दन अवतरले रामा.
बाबा अंदरसुलला आले
तेथे तप मांडिले.
बाबा अंदरसुलला आले तेथे तप मांडिले रामा.
बाबा अंदरसुला आले तेथे तप मांडिले. बाबा अंदरसुला आले तेथे तप मांडिले.
मग बाबाजी अनुष्ठान तप करण्यासाठी त्या अंदरसुलामध्ये आले.
आले.
त्या अंदरसुलामध्ये एक भोयरा होता. त्या भोयऱ्यामध्ये बाबांनी तप मांडवलं, अनुष्ठान चालू केलं. खूप दिवस झाले.
हो.
एक नागा साधू त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणच्या पुजाऱ्याला म्हणे, बाबा मी तुला दीक्षा देतो. दीक्षाची वेळ ठरली, टाइम ठरला आणि त्या पुजाऱ्याला सांगितलं, जा आंघोळ करून ये आणि ज्या टायमाला तुला नागाबाबाची दीक्षा देईल त्या टायमाला तुझं घर दार सगळं सोडून द्यायचं. तो पुजारी आंघोळीला गेला, परत फिरून मागा आला नाही. दीक्षा द्यायची तर कोणाला द्यायची?
कोणाला द्यायची?
म्हणून नागाबाबांनी मोठ्यानं आवाज दिला, कोणी आहे का या माझ्या दीक्षेला पात्र होणार? जनार्दन स्वामी त्या भोयरामध्ये बसेल होते.
हो.
कोणी आहे का म्हणल्यावरती जनार्दन स्वामी बाहेर आले आणि म्हणले, बाबाजी मी घेईल ही दीक्षा. म्हणे जा आंघोळ करून ये आणि आंघोळ करून आल्याच्या नंतर याच्यानंतर तू नागा साधू होणार, तू जनार्दन होणार, जगाचं कल्याण करणार. बाबाजी गेले, स्नान करून आले आणि त्या टायमाला त्या नागाबाबांनी जनार्दन स्वामींना दीक्षा दिली. आणि त्याच्यानंतर ते नागाबाबू कुठं गेले अजूनपर्यंत कुणाला माहिती नाही. म्हणून काय सांगितलं, नागा बाबाचा महिमा
जनार्दन अवतरले रामा.
या जागेचा महिमा जनार्दन अवतरले रामाना.
या या जागेचा महिमा जनार्दन अवतरले रामा. या जागेचा महिमा जनार्दन अवतरले रामा.
या जागेचा महिमा
जनार्दन अवतरले रामा.
या जागेचा महिमा जनार्दन अवतरले रामाना.
या जागेचा महिमा जनार्दन अवतरले राम. या या जागेचा महिमा जनार्दन अवतरले राम.
बाबा वेरूळला गेले
तेथे अनुष्ठान केले.
बाबा वेरूळला गेले तेथे अनुष्ठान केले ना.
बाबा वेरूळला गेले त्याने अनुष्ठान केले. बाबा वेरूळला गेले त्याने अनुष्ठान केले.
ज्या टायमाला वेरूळचं अनुष्ठान केलं, संगती असणारे कुणी साथीदार आणि बाबाजी ज्या टायमाला परतीच्या प्रवासाला निघले, त्या टायमाला एक एसटी महामंडळ आलं. एसटी महामंडळाला बाबाजींना हात दिला, थांबा म्हण. थांबले नाही.
नाही.
बाबाला राग आला.
राग आला.
बाबाला सांगितलं, मला सोडून तुम्ही जाता कसे? थोडं पुढं अंतरावरती गेले आणि एसटीचा छोटासा अपघात झाला. सुख दुर्दैवानं कुणाला काही लागलं नाही.
नाही.
पण बाबाजीला समजलं, आपली ही वाचा सिद्धी झालेली आहे. म्हणून आपल्या ज्या मुखातून जे काही निघन त्याची वाचा सिद्धी प्राप्त झाली.
हो.
म्हणून बाबाजीने अंतरी ओळखून घेतलं, यापुढं कुणाला काही बोलायचं नाही.
नाही.
म्हणून बाबाजींना तेव्हापासून मौन धरलं. म्हणून काय सांगितलं?
काय?
वाचा सिद्धीचा महिमा
जनार्दन अवतरले राम.
जागेचा महिमा जनार्दन अवतरले रामना.
या या जागेचा महिमा जनार्दन अवतरले राम. या या जागेचा महिमा जनार्दन अवतरले राम.
या जागेचा महिमा
जनार्दन अवतरले राम.
या जागेचा महिमा जनार्दन अवतरले रामना.
या या जागेचा महिमा जनार्दन अवतरले राम. या या जागेचा महिमा जनार्दन अवतरले राम.
बाबा पुलतांब्याला आले तेथे
अनुष्ठान केले.
बाबा पुलतांब्याला आले तेथे मंदिर बांधिले ना.
बाबा पुलतांब्याला आले तेथे मंदिर बांधिले. बाबा पुलतांब्याला आले तेथे मंदिर बांधिले.
बाबा पुलतांब्या गावाला आले आणि त्या ठिकाणी मंदिर बांधायचं ठरवलं. मंदिराचा पाया खांदला आणि पाया खांदत असताना त्याच्यामध्ये धनाचा हंडा सापडला. असणारा पाटील मोह झाला त्या पैशाचा, मोह झाला त्या धनाचा. म्हणून बाबाजींना ते मंदिर पूर्ण करू दिलं नाही आणि ते हंडा ताब्यामध्ये घेतला. पण बाबाजींना शाप दिला, हे तुला जयाला जाणार नाही. म्हणून त्याचं काही शिल्लक राहिलं नाही.
नाही.
मग नंतर काही काळानंतर शिष्य मंडळींना मनावरती घेतलं आणि त्या ठिकाणी आज भव्य आणि दिव्य असं मंदिर.